आज अमरावती येथे बहुजन समाजातील उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान व सत्कार सोहळा आयोजित करण्यात आलेला होता व यावेळी या सोहळ्याला उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार अनिल बोंडे, खासदार नवनीत राणा व महायुतीतील सर्व घटक पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. व यावेळी बोलताना खासदार अनिल बोंडे यांनी काही दिवसांपूर्वीच घडलेल्या पांढरी खानमपूर येथील कमानीचा वाद आणि त्यानंतर विभागीय आयुक्त कार्यालयावर झालेल्या दगडफेकीचं प्रकरण उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासमोर स्पष्ट करत बहुजन समाजातील मुलांवर अन्याय झाला आहे, काहीही गुन्हा नसताना ॲट्रॉसिटी गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत व त्याचनुसार चौदा मुलांना अटक देखील करण्यात आली. त्यांचा काहीही गुन्हा नाही, त्यांची अटक मागे घेण्यात यावी अशी विनंती देखील खासदार अनिल बोंडेंनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासमोर केलेली आहे. व पांढरी खानमपूर येथील कमानीचा वादाच्या प्रश्नावर काँग्रेस आणि वंचितने अतिशय निकृष्ट दर्जाचं राजकारण केलं असल्याचाही आरोप यावेळी खासदार अनिल बोंडे यांनी केलेला आहे. सोबतच महाविकास आघाडी आणि काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखडे यांच्यावर सुद्धा अनिल बोंडे यांनी चांगलेच ताशेरे ओढले.
एक ओबीसीचा पोरगा, एक चहावाला पोरगा प्रधानमंत्री झाला. झाला की नाही झाला? नरेंद्र मोदीच्या रूपानं प्रधानमंत्री झाला. आणि प्र-, संविधान असल्यामुळं भारत ताकदवान आहे आणि पाकिस्तान बर्बाद झालाय. पण दादा, बाबासाहेब आंबेडकरांना आम्ही मानतो, अतिशय ताकदीने मानतो, संविधानाला मानतो, पण अमरावती जिल्ह्यामध्ये काही दिवसापासून वंचितचे लोक, वंचित आघाडीचे लोक किंवा काँग्रेसचे लोक इतकं बेकार राजकारण करतात आहे का त्या पांढरी खानमपूरला, दादा पांढरी खानमपूरला एका गेटवरून, दादा पांढरी खानमपूरला एका गेटवरून कमिशनर ऑफिसवर राजकारणानं मोर्चा काढला आणि मोर्चा काढला आणि बहुजन समाजाच्या चौदा लोकांवर ॲट्रॉसिटी लावण्यात आली. काहीच गुन्हा नव्हता, कोणीच शिव्या दिल्या नव्हत्या, ॲट्रॉसिटी लावल्या गेली. दादा अजून एक सांगतो, कारण मी एस पीशी बोललो होतो. एक त्या पांढरी खानमपूरमध्ये एकानं अतिक्रमण केलं, दुसऱ्यानं काढ म्हणून सांगितलं, हात जोडले तर त्यांच्यावरही ॲट्रॉसिटी लागली. मी एस पीला बोललो, एस पी म्हणे, मी एस पीला म्हटलं, एस पी म्हणे मी अटक करणार नाही, पण बहुजन समाजाला चौदा जणाला अटक झाली. आणि म्हणून दादा आज असं भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे की बहुजन समाजाचा तेली माळी कुणबी कोणी असेल, जो बाबासाहेब आंबेडकराला मानतो, जो पंजाबराव देशमुखाला मानतो, त्यांनी जगावं कसं? आणि म्हणून एक तरी आपल्या इथे आवश्यक सूचना तुम्ही दिल्या गेल्या पाहिजे का, जर का त्याचं तथ्य तपासलं गेलं पाहिजे, एस पीलाही सूचना दिल्या गेल्या पाहिजे की तथ्य तपासल्यानंतर ॲट्रॉसिटी लावा.
आज सगळ्या लोकांच्या मनात भीती आहे, आज सगळ्या लोकांच्या मनात भीती आहे की एक काँग्रेसचा उमेदवार तो आमदार झाला तर दर्यापूरमध्ये हे प्रकरण वाढलं आणि जर का अमरावती जिल्ह्यामध्ये तो खासदार झाला तर आमचा ॲट्रॉसिटीने कसं होईल हे भीती बहुजन समाजामध्ये आहे. खरं आहे का नाही आहे? खरं आहे का नाही आहे? ही भीती अतिशय बहुजन समाजामध्ये आहे का नाही? पाहते म्हणते तीनशे दोन पुरला पण ॲट्रॉसिटी खतरनाक आहे. आणि आणि म्हणून दादा म्हणून दादा एक गोष्ट सांगतो की आज सगळ्या लोकांना, सगळ्या गावागावात सगळ्यांना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पाहिजे, हनुमान चालिसा बोलणारी नवनीत राणा पाहिजे. हनुमान नरेंद्र मोदी याच्यासाठी पाहिजे का नरेंद्र मोदी आल्यापासून कुठं बॉम्बस्फोट झाले नाही, नरेंद्र मोदी आल्यापासून कुठं अजमल कसाब घुसला नाही, नरेंद्र मोदी आल्यापासून भारत आबाद झाला, सोळा नंबरवरून पाचव्या नंबरवर आला. आणि जो पाकिस्तान श्रीमंत होत होता काँग्रेसच्यामुळं, नकली नोटा छापण्यामुळं, ड्रगमुळं, शस्त्रास्त्रामुळं तो पाकिस्तान बर्बाद झाला. आणि म्हणून म्हणून साडेचार घरकुलं देणारा.